मुलगी एक आहे जतला.
कुठली?
अरे जतला मुलगी आहे, ही करायची आहे का तुला?
ही काय विचारणं झालं का?
का
करायचीच आहे.
तुझ्या तुला लगीनच करायचं आहे म्हण की.
हम्म.
बा तुला आता एक काम करू, सावडा अक्काला सांगतो, तुला पोरगी एक नंबर टकाटक दे,
काय? हा हा.
मग बघ कसा धिंगाणा होतोय.
तात्या ही एकदम बेस्ट केलं बरं का.
तात्या is the Tatya.
Tate
Tatya आहे म्हणून तर तुम्ही आहे.
होय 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 तात्या.
असं असतंय म्हणून तर तुला सांगत असतोय, तू माझ्यात परस्पर काम करतोस तू.
नाही नाही नाही, आता तुमच्या परस्पर कधीच काम करणार नाही तात्या.
त्या हे सावडा अक्काला सांगतो व्यवस्थित.
सावळा का बघा, सावळा का घोळ करायची आदमी मध्ये सांगायची पोरग कामाला नाही असं तुम्ही जुळवून देताय ती खरं आहे.
हम्म का? हा बर
सावडा काला काना सांगा काय
बर बर चालतंय. आता तिला सांगतो आज. आणि लग्न झाल्यानंतर
ही काय काय लगेच करायचं उद्याच.
उद्या उद्या अरे लग्न तर उद्या की आधी.
हा हा बरोबर आहे बरोबर आहे.
हा आणि लग्न झाल्याला एक गावाला तेवढं आधी सांगू नको लगेच.
का?
अरे तुझ्या पाच दिवस थांबतेले तिथं.
होय होय ते काय बघा.
हा आणि देवदेव झाला, जत्रा बित्रा झाले का मग धिंगाणा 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 धिंगाणा.
हे अरे वा.